महाड शहरामध्ये धक्कादायक घटना, बंदुकीची गोळी लागून तरुणाचा मृत्यू, मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. महाड शहरामध्ये आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून मृत्यू झाला आहे. शहरातील जुनी नगरपालिका समोरील इमारतीमध्ये सदरची घटना घडली आहे. श्रेयस सुनील नगरकर असे मृत तरुणाचे नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबट आळी येथील घटनेने शहरांमध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. श्रेयस याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून सुटल्याने त्याला गोळी लागली याचा तपास पोलीस करीत आहेत. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. महाडवरून योगेश भांबरे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.